अखंड महाराष्ट्राचं दैवत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे अतिशय शांततेच्या मार्गाने उपोषण करत आहेत. एक वर्ष झालं हे सरकार गेंडाच्या कातडीचं सरकारला अजून जाग आलेली नाही. हे लोक झोपलेले नाहीत, हे झोपीचं सोंग घेणारे लोक आहेत आणि यांना 2024मध्ये सकल मराठा समाज महाराष्ट्रातला यांना यांची जागा दाखवून देणार आहे. किती वेळा पाटलांनी उपोषण करायचं आणि किती पाटलांचा अंत पाहता तुम्ही? अहो, असं प्रामाणिक नेतृत्व मराठा समाजाला यापुढे यामागेही लाभलेलं नाही आणि यापुढेही लाभणार नाही. त्यामुळे त्यांच्या प्रामाणिकपणामुळेच आज पूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज एकवटला आहे. आणि या आंतरवाली सराटीमध्ये जो काही निर्दयी लाठी हल्ला झाला होता, त्यामध्ये मी आणि माझी मिसेस गंभीर जखमी झालो होतो. त्या एवढ्या जखमा आहेत त्या भरून निघतील, पण त्यांनी सरकारने किमान आरक्षण द्यावं. ते आरक्षण दिलं तर आमचं रक्त समाजासाठी खर्च झालं यात आम्ही धन्यता मानू.
आज
सरकारचा तर तो मूळचा प्रयत्नच आहे. हे सरकारने पेड केलेले आंदोलन आहेत आणि सरकारने बसवलेले आंदोलन आहेत. आम्हाला त्या बडीगुजरीचे त्याविषयी आम्हाला काही बोलायचं नाही आहे. आमचं भांडण हे सरकारशी आहे आणि सरकारशीच आमचं भांडण चालू राहणार आहे. सरकारने आम्हाला दादांच्या जेवढ्या काही मागण्या आहे ओबीसीतून आरक्षण ते दिलंच पाहिजे आणि सरसकट आरक्षण मराठ्यांना दिलंच पाहिजे, ही सगळ्यांचीच भावना आहे. खरं म्हणजे आपण महाराष्ट्राच्या संस्कृतीत जन्मलो, वाढलो आणि मुळात म्हणजे आपण मराठा समाजामध्ये जन्मलो याचा आपल्याला अभिमान आहे, स्वाभिमान आहे. आणि मराठ्यांची जी संस्कृती आहे ती म्हणजे अतिथी देवो भव या न्यायाप्रमाणे जो कोणी आपल्या दारापर्यंत येतोय त्यात मग पोलीस असू दे, कोणी असू दे, एखादा राजकीय असेल किंवा एखाद्या पक्षाचा जरी असेल, पण आपल्या दारामध्ये आल्यानंतर अतिथी देवो भव या न्यायाप्रमाणे आपण त्यांचा आदर सत्कार आणि आदरातिथ्य केलंच पाहिजे.
बोला नाहीत का?
नाही. आणि समाजाच्या एवढी मोठी समाजाची ऊर्जा मिळते, यातून आम्हाला थकवा जाणवत नाही. आणि दादापासून एक रोज दादाच्या आम्ही नेहमी संपर्कात आहे. पाटलाकडे नुसतं 10 मिनटं जरी बघितलं आणि पाटलापाशी 10 मिनटं जरी थांबलं तर ते एक प्रचंड ऊर्जा आहे. ती दिवसभरासाठी नाही, किमान एक महिन्यासाठी काफी आहे. आज रोजी तरी दादाची प्रकृती खालावलेली आहे. दादांचा BP low झालेला आहे, दादांची शुगर देखील लो आहे. दादांची प्रकृती बरी नसताना देखील नुसतं राज्य सरकार आपल्याला चॉकलेटवर चॉकलेट देते मराठा समाजाला आणि आपल्यात काही फूट पाडण्याचा देखील प्रयत्न करत आहे. पण माझी तमाम महाराष्ट्रातील मराठा समाज जनतेला एक कळकळीची विनंती आहे की सर्वांनी एक ही शेवटची नाही, ही शेवटची घटका आहे आणि सर्वांनी एकत्र यायला पाहिजे आणि खंबीरपणे मनोजदादांच्या पाठीमागे उभे राहायला पाहिजे. यातून आपल्याला विजय निश्चित आहे. जवळपास आपला 80% विजय झालेला आहे, थोडा विजय बाकी आहे, त्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे.
त्रास मारहाण झाल्यानंतर झाला. मी आणि माझी मिसेस जवळपास 20-22 दिवस हॉस्पिटलला होतो, पण त्या त्रासातून आम्ही उभरत गेलो आणि समाजाने इतकं भरभरून प्रेम दिलं की समाजाचे प्रत्येक दिवशी मला कमीत कमी 3 ते 4 हजार लोक हॉस्पिटलला भेटायला येत होते. समाज इथंही खूप मोठ्या संख्येने आला, पण त्याचं एकमेव कारण म्हणजे आपल्याला लाभलेलं निस्वार्थ आणि प्रामाणिक नेतृत्व मनोज दादा जरांगे पाटील.
आता तुमची
आता मी एकदम व्यवस्थित आहे, त्यामुळेच एवढ्या सगळ्या मराठा बांधवांची सेवा करू शकतो. इथे कोणी समन्वयक नाही, इथे कोणती कमिटी नाही, इथं कोणी नेतृत्व नाही आहे, कोणती कोर कमिटी नाही. आंतरवाली सराटीकर या भावनेतून की आम्ही सगळेच ग्रामस्थ मंडळी किंवा महिला भगिनी आमच्या बाकीचे जे काय असतील ते सर्वच तनमन धनाने पाटलांची आणि मराठा समाजाची सेवा करतोय. आता सगळ्यांची प्रकृती व्यवस्थित आहे. घरच्यांना थोडासा श्वासाचा त्रास होतो, कारण नाकाची प्लास्टिक सर्जरी करावी लागली होती, पण त्यातूनही एक आम्हाला वेगळी ऊर्जा भेटली, पाटलांकडून भेटती, समाजाच्या वेगवेगळ्या लोकांकडून भेटती आणि आम्ही निस्वार्थपणे आजपर्यंत काम करत आलेलो आहोत.
या संपापर्यंत
ते शब्दात सांगता येणार नाही, कधी मोजले नाही, पण किमान रोजचे 5,000 10,000 लोक जेवत आहेत. काल तर 20,000 लोकांचं जेवण झालं आणि जेवण हे रात्री 3पर्यंत चालतं, याला काही अनलिमिटेड नाही आहे. कोणतं हॉटेल एखादं 10पर्यंत बंद चालू असतं किंवा 12पर्यंत चालू असतं, पण इथं कोणतंही हे जे अन्नदान आहे हे बंदच नाही आहे. याला रात्री 3पर्यंत गाड्या येतात. बुलढाणा असू, नांदेड असू, हिंगोलीहून जे काही मराठा बांधव येतात आपले, ते येऊन स्वतः जेवण करतात. नंतर कोणी वाढायचा त्रास होतो, त्यामुळे ते आपापले स्वतः घेतात पण आणि ते देखील सहकार्य करतात.
या
नाही नाही, याच्या अगोदर एवढे लोक आंतरवाली सराटीमध्ये यायचा विषयच नव्हता. दादा येत होते, दादांचं हे जुनं प्रेम आहे आमच्यावर. दादा 20 वर्षापासून ह्या गावामध्ये येत होते. शिवजयंतीचा उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा करावा, व्याख्यान करावं या दृष्टीने ते नेहमी मार्गदर्शन करत होते.
आता
माझी हात जोडून कळकळीची एकच विनंती आहे, इथं जो झालेला रक्तपात किंवा जो काही रक्त सांडलेला आहे यांच्या रक्ताची किंमत तुम्ही सर्वजण एकत्र या आणि खंबीरपणे मनोजदादाच्या पाठीमागे उभे राहा, एवढीच विनंती आहे. एक मराठा लाख मराठा.
मराठा.